नमस्कार मंडळी, या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत पितृपक्षात कावळ्यांचे महत्त्व आणि श्राद्धविधीत त्यांचा का विशेष सन्मान केला जातो. हिंदू धर्मात पितृपक्षाला अतिशय महत्त्व आहे. या काळात आपण आपल्या पितरांना अन्न, पिंड आणि जल अर्पण करून त्यांची आठवण काढतो. कावळ्यांचे महत्त्व काय आहे? कावळा हा पितरांचा दूत मानला जातो. श्राद्धाच्या वेळी जे अन्न अर्पण केलं जातं ते कावळ्याच्या रूपाने पितर स्वीकारतात. म्हणूनच श्राद्धातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे कावळ्याला अन्न देणे. जर कावळा लगेच अन्न खाल्लं तर ते पितर प्रसन्न झाले असा शुभ संकेत आहे. कावळा उशिरा आला किंवा अन्न खाल्लं नाही तर पितर नाराज आहेत असा अर्थ आहे. कावळ्यांचा समूहात राहण्याचा स्वभाव म्हणजे आपली परंपरा, एकता आणि आपल्याशी असलेला आध्यात्मिक संबंध दाखवतो. म्हणूनच पितृपक्षामध्ये कावळ्यांना अन्न देणे हे केवळ एक परंपरा नाही, तर आपल्या पितरांप्रती असलेला आदर आणि कृतज्ञतेचे प्रतीक आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय पितृदेवता. धन्यवाद.